Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी या tait एक्झामसाठी शिक्षणाचा हक्क अधिनियम म्हणजेच RTE act 2009 यावरती लास्ट एक्झामला देखील प्रश्न विचारले होते. त्यामुळे या एक्झामला देखील हा फार महत्त्वाचा पॉईंट आहे. मिनिमम तुम्हाला 3 मार्क्स हे फिक्स आहेत, म्हणून हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा. आपण प्रश्न चालू करण्या अगोदर RTE अधिनियम 2009 नक्की आहे काय, म्हणजे शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 आहे काय ते आधी समजून घेऊयात. हा शिक्षण हक्क कायदा म्हणजेच RTE 2009 हा बालकांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण सुनिश्चित करणारा एक महत्त्वपूर्ण कायदा आहे. हा कायदा 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण पहिली ते पाचवी पूर्ण करण्याचा हक्क देतो. आता आपण यावर कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात ते 3 मार्क आपले फिक्स होतील. प्रश्न पहिला बघूयात. RTE अधिनियम भारतात कधी लागू झाला? ऑप्शन 1 1 जानेवारी 2009, 2 1 एप्रिल 2009, 3 15 ऑगस्ट 2010, 4 26 जानेवारी 2009. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. RTE अधिनियम हा भारतात 1 एप्रिल 2009ला लागू झाला. हा 2009चा कायदा आहे. पुढचा प्रश्न, RTE कायद्यानुसार खाजगी शाळांमध्ये किती टक्के जागा आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव आहेत? ऑप्शन 1 10%, 2 15%, 3 20%, 4 25% आणि 5 30%. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 25%. RTE कायद्यानुसार खाजगी शाळांमध्ये 25% जागा या आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, RTE कायद्यानुसार कोणत्या इयत्तेपर्यंत विद्यार्थ्याला नापास करता येत नाही? ऑप्शन 1 पाचवी, 2 सहावी, 3 सातवी, 4 आठवी, 5 नववी. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 4 आठवी. RTE कायद्यानुसार आठवी इयत्तेपर्यंत विद्यार्थ्याला नापास करता येत नाही. RTE कायद्यानुसार शिक्षक आणि विद्यार्थी यांचे प्रमाण काय असावे? ऑप्शन 1 1:10, 2 1:30, 3 1:50, 4 1:20 आणि 5 1:40. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. RTE कायद्यानुसार शिक्षक आणि विद्यार्थी यांचं प्रमाण हे 1:30 असावं. म्हणजे जर एक शिक्षक असेल तर विद्यार्थी 30 असतील, म्हणजे 30 विद्यार्थ्यांमागं प्रत्येकी एक शिक्षक असावा. नेक्स्ट क्वेश्चन, RTE कायद्यानुसार शिक्षकांची किमान पात्रता कोण ठरवते? 1 राज्य सरकार, 2 NCTE म्हणजे नॅशनल काउन्सिल फॉर एज्युकेशन, 3 NTA आणि 4 UGC. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 NCTE. म्हणजे RTE कायद्यानुसार शिक्षकांची किमान पात्रता ही नॅशनल काउन्सिल फॉर एज्युकेशन म्हणजे NCTE ही ठरवते. RTE कायद्यानुसार खालीलपैकी कोणती गोष्ट बेकायदेशीर आहे? ऑप्शन 1 गृहपाठ, 2 शैक्षणिक परीक्षा, 3 शारीरिक शिक्षा, 4 वर्गात बसवणे आणि 5 गटकार्य. तर आपल्याला माहिती आहे गृहपाठ देणं हे काय बेकायदेशीर असू शकतं का? ते मुलांसाठी महत्त्वाचं आहे. शैक्षणिक परीक्षाही महत्त्वाचं आहे. शिकण्यासाठी वर्गात बसणं आणि गटकार्य महत्त्वाचं आहे. म्हणजे बेकायदेशीर कोणती? तर शारीरिक शिक्षा, म्हणजे कोणतीही पनिशमेंट, फिजिकल पनिशमेंट तुम्ही देऊ शकत नाही. म्हणजे RTE कायद्यानुसार बेकायदेशीर आहे ती म्हणजे शारीरिक शिक्षा. म्हणजे याचा आन्सर काय? Option number 3. Next question, RTE कायदा कोणत्या घटनेतील कलमाखाली मूलभूत हक्क ठरतो? तर RTE कायदा हा कलम 21A याखाली मूलभूत हक्क ठरतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. RTE कायद्यानुसार विद्यार्थ्यांचे मूल्यांकन कसे असावे? ऑप्शन 1 दरमहा परीक्षा, 2 वर्षाअखेर परीक्षा, 3 सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन, 4 शिक्षकाचे मत, 5 पालकांचे मत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन नंबर 3 आहे. RTE कायद्यानुसार विद्यार्थ्यांचे मूल्यांकन हे सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन असावे. RTE कायद्यानुसार कोणत्या प्रकारच्या शिक्षणाची हमी दिली जाते? ऑप्शन 1 धार्मिक शिक्षण, 2 व्यावसायिक शिक्षण, 3 विनामूल्य व सक्तीचे मूलभूत शिक्षण, 4 तांत्रिक शिक्षण, 5 दूरशिक्षण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 विनामूल्य व सक्तीचे मूलभूत शिक्षण हे RTE कायद्यानुसार या शिक्षणाची हमी दिली जाते. RTE कायद्यानुसार शाळांनी कोणता दस्तऐवज पालकांना मागू नये? ऑप्शन 1 उत्पन्न प्रमाणपत्र, 2 जन्म प्रमाणपत्र, 3 जातीचा दाखला, 4 आधार कार्ड, 5 कोणताही दस्तऐवज न मागवता प्रवेश. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 5 कोणताही दस्तऐवज न मागवता प्रवेश. हा RTE कायद्यानुसार शाळांनी दस्तऐवज पालकांना मागू नये असा हा कायदा सांगतो. म्हणजे कोणतंही कागदपत्र, काही दस्तऐवज न घेता डायरेक्ट त्या मुलांना शाळांमध्ये प्रवेश द्यावा असा हा RTE कायदा सांगतो.
नेक्स्ट क्वेश्चन, RTE कायद्यानुसार मुलांवर कोणत्या प्रकारची शिक्षा प्रतिबंधित आहे? 1 गृहपाठ, 2 गटकार्य, 3 शारीरिक व मानसिक शिक्षा, 4 पुरस्कार, 5 मौखिक प्रश्न. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 शारीरिक व मानसिक शिक्षा. तर RTE कायद्यानुसार मुलांवर अशा प्रकारची कोणतीही शारीरिक किंवा मानसिक शिक्षा ही प्रतिबंधित केलेली आहे. अशी कोणतीही तुम्ही शारीरिक किंवा मानसिक शिक्षा मुलांना करू शकत नाहीत शिक्षक. RTE कायद्यानुसार शाळेत मूलभूत सुविधा कोणत्या असाव्यात? 1 संगणक, 2 ग्रंथालय, 3 शौचालय, पिण्याचे पाणी, खेळाचे मैदान, 4 इंटरनेट, 5 सर्व विषयांचे तज्ज्ञ शिक्षक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आता संगणक तरी असायलाच पाहिजे शाळेमध्ये, ग्रंथालय असायला हवं, इंटरनेटचीही आवश्यकता असते, सर्व विषयांचे तज्ज्ञ शिक्षक आवश्यक असतात. पण आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? मूलभूत सुविधा कोणत्या, म्हणजे त्या असायलाच पाहिजेत सर्वप्रथम, त्यानंतर बाकीच्या सुविधा म्हणजेच मूलभूत सुविधा. तर त्या आहेत शौचालय, पिण्याचे पाणी आणि खेळाचे मैदान, हे असायलाच पाहिजेत आणि या शाळेच्या मूलभूत सुविधा आहेत. RTE कायदा कोणत्या राज्यात लागू होत नव्हता? ऑप्शन 1 महाराष्ट्र, ऑप्शन 2 उत्तर प्रदेश, 3 जम्मू आणि काश्मीर, 4 मेघालय, 5 गोवा. म्हणजे प्रश्न काय आहे आपला की कायदा हा कोणत्या राज्यात नव्हता किंवा लागू होत नव्हता? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 जम्मू आणि काश्मीर. का लागू होत नव्हता? तर कलम 370 इथं होतं आणि 2019च्या कलम 370 रद्द होण्याआधी हा कायदा लागू होत नव्हता जम्मू काश्मीरमध्ये, पण आता हा कायदा तिथेही लागू आहे. त्यामुळे प्रश्न नीट वाचायचा, कोणत्या राज्यात लागू होत नव्हता तर तो आधी जम्मू आणि काश्मीरमध्ये लागू होत नव्हता. का? तर 2019च्या कलम 370 रद्द होण्यापर्यंत तो लागू होत नव्हता आणि आता रद्द झाल्यापासून तो हा RTE कायदा तिथे देखील लागू झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, RTE कायदा अंतर्गत एखाद्या विद्यार्थ्याने शिक्षणात उशिरा प्रवेश घेतला तर त्याला ऑप्शन 1 त्याच्या वयानुसार योग्य इयत्तेत प्रवेश दिला जातो, ऑप्शन 2 केवळ पहिलीमध्ये प्रवेश मिळतो, 3 घरी शिकवण्याचा सल्ला दिला जातो, 4 परीक्षा घेऊन प्रवेश दिला जातो आणि 5 त्याला प्रवेश नाकारला जातो. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 RTE कायदा अंतर्गत एखाद्या विद्यार्थ्याने शिक्षणात समजा जर उशिरा प्रवेश घेतला तर त्याला त्याच्या वयानुसार योग्य इयत्तेत प्रवेश दिला जातो. म्हणजे त्याचं वय जर पहिलीत बसण्याचं असेल तर पहिलीत प्रवेश दिला जातो, पाचवीत बसण्याचं असेल तर पाचवीत. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या जर उशिरा शिक्षणात प्रवेश घेतला तर त्याच्या त्याच्या वयानुसार त्या त्या इयत्तेत RTE कायद्यानुसार प्रवेश दिला जातो.
नेक्स्ट क्वेश्चन, RTE कायद्यानुसार प्रत्येक शाळेत कमीत कमी किती शिक्षक महिला असणं आवश्यक आहे किंवा किती महिला शिक्षक असणं आवश्यक आहे? म्हणजे तेवढे असायलाच पाहिजे, म्हणजे कंपल्सरी असायला पाहिजे. कमीत कमी म्हणजे कंपल्सरी तेवढे तरी असायलाच पाहिजे. ऑप्शन 1 1, 2, 3, 4 आणि 5. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. RTE कायद्यानुसार प्रत्येक शाळेत कमीत कमी एक महिला शिक्षक असणं हे आवश्यक आहे, म्हणजे कंपल्सरी प्रत्येक शाळेत एक महिला शिक्षक हे असायलाच हवी. पुढचा प्रश्न बघूया. RTE कायद्यानुसार शाळेतील शिक्षकांची अनुपस्थिती नियंत्रित करण्यासाठी काय उपाय आहे? ऑप्शन 1 बायोमेट्रिक हजेरी, 2 मालकांचे निरीक्षण, 3 शाळा व्यवस्थापन समिती म्हणजेच SMC, 4 police तपासणी आणि 5 जिल्हाधिकारी नियंत्रण. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे SMC. तर RTE कायदा हा काय सांगतो? शाळेतील शिक्षकांची अनुपस्थिती म्हणजे शिक्षक प्रेझेंट आहेत का, उपस्थित आहेत का, यावर नियंत्रण करण्यासाठी उपाय काय आहे? तर RTE कायद्यानुसार शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे SMC हे उपाय आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.